धनंजय, आपण बाहेर फिरायला गेलो होतो तेव्हा सगळ्यांनी थोडा थोडा खर्च केला. या खर्चाचा जर हिशोब लावायचा असेल तर एखादी ट्रिक किंवा ॲप आहे का?
हो, एकदम सोपी ट्रिक आहे ना. तुम्हाला सुद्धा सांगतो, हा व्हिडिओ नक्की सेव्ह करून ठेवा, पुढच्या ट्रिपला कामाला येईल. तुम्हाला फक्त जायचं bilzer.com या वेबसाईटवर. इकडे तुम्हाला कोणतंही साइन अप करायची गरज नाही किंवा ॲप सुद्धा डाउनलोड करायची गरज नाहीये. ह्या वेबसाईटवरच जायचं, तुमच्या ट्रिपचं नाव द्यायचं आणि आता ज्यांनी कोणी किती खर्च केलाय ते इकडे तुम्हाला टाकायचं. आता काही लोक असू शकतात जे कधीच काही खर्च पण करत नाही आणि वेळेवर पैसे
मिसळ चांगली झाली होती हं?
3 रुपये 12 आणे झाले साहेब.
होय काय? मी जरा जाऊन येतो. आओ.
चला जाऊ दे, त्याच्याबद्दल आपण दुसऱ्या व्हिडिओत बोलू, पण सगळ्यांचा खर्च टाकायचा आहे. आता समजा तुमच्या ग्रुपमध्ये असं असेल की 4 जण व्हेज खातात आणि 2 जण नॉनव्हेज खातात, तर नॉनव्हेजचे जे आयटम्स आहेत त्याच्यातून तुम्ही ह्या 2 जणांना एक्सक्लूड सुद्धा करू शकता. असं फीचर तुम्हाला इकडे मिळतं. सगळा खर्च इनपुट केल्यानंतर फक्त कॅल्क्युलेटवर क्लिक करा आणि that's it. तुम्हाला लगेच समजेल की कोणाला किती पैसे द्यायचेत आणि कोणाला दिले पाहिजेत, हे सुद्धा इकडे तुम्हाला एक्झॅक्ट दाखवेल. होती ना एकदम भारी ट्रिक? अशाच भारी व्हिडिओसाठी Techy Marathीला फॉलो करा.